तर आपल्यावर पाळत ठेवत असल्याचा खडसेंनी आरोप केला. यावरती शाई फेक होऊ नये म्हणून खडसेंच्या घरी साध्या वेशातील पोलीस गेले होते, असा खुलासा एनडीटीव्हीकडे पोलिसांनी केला. तर एकनाथ खडसे यांनी पोलिसांवरती जे आरोप केलेले त्या संदर्भातला खुलासा केला गेलेला आहे. साध्या वेशातील पोलीस जे गेलेले होते त्या संदर्भात स्पष्टता केली गेलेली आहे की शाई फेक सारखा प्रकरण होऊ नये म्हणून खडसेंच्या घरी साध्या वेशामध्ये गेलो होतो. या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे सहकारी राहुल कुलकर्णी यांनी, पाहुयात.
एकनाथ खडसे यांची पत्रकार परिषद सुरू असताना ज्या पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी साध्या वेशामध्ये एकनाथ खडसे यांच्या प्रेस कॉन्फरन्सवरती कथितरित्या पाळत ठेवण्यासाठी आले होते, असा जो एकनाथ खडसे यांचा आरोप आहे ते हे पोलीस स्टेशन आहे हडपसरचं. आपल्या मुंबई, पुणे आणि सोलापूर राष्ट्रीय महामार्गाला लगतच आहे आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये या सात ते आठ पोलीस कर्मचाऱ्यांनी माझी प्रेस कॉन्फरन्स सुरू असताना माझ्यावरती पाळत ठेवली असं खडसे यांचं मत आहे. त्याबरोबरच त्यांच्या वकील असलेल्या मुलीनं म्हणजे रोहिणी खडसे यांनी या साध्या पोलीस कर्मचारी साध्या वेशातल्या पोलीस कर्मचाऱ्यांचे व्हिडिओ रेकॉर्ड केले. त्यांनी या पोलीस स्टेशनचे जे पी आय जगदाळे त्यांना फोन केला आणि असं विचारलं की तुम्ही आमच्या घरी हे साध्या वेशातले पोलीस का पाठवलेत? त्याच्यावरती जगदाळे यांचं असं मत होतं की मी तुमच्या सुरक्षासाठी सुरक्षा व्यवस्थेसाठी ते पाठवलेत. आम्ही पण या पोलीस स्टेशनच्या आतमध्ये गेलो आणि हे विचारण्याचा प्रयत्न केला की तुम्ही कशासाठी एकनाथ खडसे यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये पोलीस कर्मचारी पाठवले होते. अर्थात तेव्हा या पोलीस स्टेशनचे इन्चार्ज असलेले जगदाळे हे साध्या वेशामध्ये म्हणजे साध्या ड्रेसवरती होते, त्यामुळे त्यांनी माध्यमासमोर बोलायचा नकार दिला. डीसीपींचंही असं मत होतं की ही नेहमीची पद्धती असते की एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीवरती कुणी शाई फेक करू नये, त्यामुळे साध्या वेशातले पोलीसच नाही तर एस आय डीचे लोक आणि बाकीचे पोलीस कर्मचारी हे त्या ठिकाणी तैनात केलेले असतात. मी पण हे पहिल्यांदा असं बघितलं की प्रेस कॉन्फरन्स सुरू असताना साध्या वेशातले पोलीस कर्मचारी हे तिथे आलेले आहेत. आम्ही त्यांचं जे काही म्हणणं आहे ते रेकॉर्ड केलं आमच्या कॅमेऱ्यामध्ये, त्यातला महत्त्वाचा भागही तुम्ही आत्ता बघा. पण हे खूप एक एका अर्थाने रंजक पण आहे की काय काय होऊ शकतं अशा अर्थाने, दुसरीकडे हे धोकादायक पण आहे की खडसे यांचा जर आरोप खरा मानला तर अनेक कायदेशीर गोष्टीचं उल्लंघन झालेलं आहे. जसं पोलिसांनी ज्या वेळेला प्रांजल खेवलकरच्या संदर्भातली रेड केली त्यावेळेला तो जो दीड मिनिटाचा व्हिडिओ आहे तो कसा काय लीक केला, त्याबरोबर ससून रुग्णालयातले प्रांजल खेवलकर आणि इतरांच्या शरीरातल्या मादक पदार्थांच्या म्हणजे खास करून मद्य जो अंश सापडला तो माध्यमांना ससूननं कसा काय लीक केला. एकूण खडसे यांचं मत आहे की माझ्या कुटुंबाच्या विरोधामध्ये माझी बदनामी करण्याच्यासाठी केलेली ही कृती आहे आणि ती कृती ही मी गिरीश महाजन यांच्यावरती हनी ट्रॅप संदर्भामध्ये जे काही आरोप करतो आहे त्या आरोपाला रोखण्यासाठी केलेला हा प्रयत्न आहे, पण मी काही थांबणार नाही. हे खूप ज्याच्यातनं अनेक कायदेशीर तिढे निर्माण होऊ शकतात असं हे प्रकरण आहे. हे तेच पोलीस स्टेशन आहे की ज्या पोलीस स्टेशनच्या साध्या वेशातल्या कर्मचाऱ्यामुळं आज एक नवाच प्रश्न उपस्थित झाला आहे. कॅमेरामन निकेतन मानेसह मी राहुल कुलकर्णी, N D T V Marathi, हडपसरचं हे पोलीस स्टेशन ज्याच्या कर्मचाऱ्याबद्दल खडसेंचे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत.